अन्वी एक सुंदर, स्मार्ट आणि आत्मविश्वासू मुलगी होती. मुंबईत आपल्या आईवडिलांसोबत राहायची. ती फॅशन डिझायनर म्हणून एका नामांकित कंपनीत काम करत होती. तिला चांगला पगार, चांगला दर्जा आणि एक स्वतंत्र ओळख होती. एकदा अन्वी आणि तिचे आईवडील एका नातलगांच्या लग्नाला जाण्यासाठी गावाकडे ट्रेनने निघाले. तिच्या आईवडिलांना खाली सीट मिळाल्या, तर अन्वीला वरची साईड बर्थ होती, समोर रिकामी. रात्री ट्रेन पुढच्या स्टेशनवर थांबली. त्याचवेळी आर्यन नावाचा एक देखणा, उंच आणि आत्मविश्वासाने भरलेला तरुण चढला. त्याचा सूटकेस, घड्याळ आणि चालण्याची स्टाईल पाहूनच तो शहरातला व्यवस्थित नोकरी करणारा मुलगा असल्याचं कळत होतं. आर्यनने वर पाहत विचारलं, "माफ करा, हे A1 coach ना?" अन्वीनं स्मित करत उत्तर दिलं, "हो, बरोबर. तुमची सीट कोणती?" त्याने सीट नंबर सांगितला. अन्वीनी हात दाखवत म्हटलं, "ही तुमची सीट आहे." आर्यनने हलकेच स्मित केलं, "thanks." तो बॅग ठेवून बसला. थोड्याच वेळाने तो वॉशरूममधून परत आला आणि बॅगेतून डब्बा काढून खायला लागला. अन्वी त्याच्याकडे नकळत बघत राहिली. आर्यनने हसतच इशारा केला, "खाणार का?" ती हसून म्हणाली, "नाही, मी खाऊन झाले आहे." आर्यन इंजिनियर होता, एका मोठ्या कंपनीत काम करत होता. त्याची पर्सनॅलिटी इतकी आकर्षक होती की अन्वीचं मन नकळत त्याच्याकडे ओढलं जात होतं. तिला बोलायचं होतं, पण आर्यनने जेवण संपवलं आणि लाईट बंद करून झोपला. अन्वीने वॉशरूमला जाण्याच्या बहाण्याने लाईट लावला. आर्यन जागा झाला. त्याला वाटलं ती परत येऊन लाईट बंद करेल, पण ती परत आली आणि लाईट तसाच ठेवला. तो काही बोलणार इतक्यात अन्वी हसत म्हणाली, "का, झोप येत नाही का?" आर्यनने स्मित करत उत्तर दिलं, "आता तर नाही." दोघंही लग्न आटोपून परत आल्यावर अन्वीने आर्यनला मेसेज केला, "कॉफी?" त्याने लगेचच उत्तर दिलं, "नक्की, उद्या संध्याकाळी." त्या रेस्टॉरंटमध्ये अन्वीने हळू आवाजात सांगितलं, "मला ट्रेनमध्ये तुला पहिल्यांदाच पाहताच काहीतरी वेगळं वाटलं. प्रेम आहे की काय माहीत नाही, पण मन खूप ओढलं गेलं." आर्यन हसला. "मला आधीच समजलं होतं तू लाईट का बंद केला नाहीस ते." दोघेही हसले आणि त्या हसण्यात एक वेगळी जवळीक होती. यानंतर ते वारंवार भेटू लागले. ऑफिस संपल्यावर दोघं लांब ड्राईव्हला जायचे, कॉफी शॉपमध्ये तासनतास बसायचे, कधी समुद्रकिनारी शांतपणे हातात हात घेऊन बसायचे. एकदा हिल स्टेशन ट्रिपला ते गेले. पावसात भिजत आर्यनने अन्वीचा हात धरून तिला टेकडीवरच्या पॉइंटपर्यंत नेलं. धुक्यातून दिसणारा नजारा, हातात हाताची ऊब आणि नजरेतलं प्रेम, त्या क्षणी दोघांनी शब्दांशिवाय खूप काही सांगितलं. आर्यनने हळूच तिच्या गालावर हात ठेवला. अन्वीने डोळे मिटले. त्याचा हळूवार स्पर्श, कपाळावरचं चुंबन आणि ती त्याच्या मिठीत सामावली.
काही महिने गेले. दोघं एकमेकांशिवाय राहूच शकत नव्हते. मग त्यांनी ठरवलं, हा प्रेमाचा प्रवास आयुष्यभरासाठी करायचाच. कोणालाही न सांगता त्यांनी मंदिरात जाऊन लग्न केलं. त्या दिवशी अन्वीने आर्यनच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, "तुझ्या हसण्यात माझं घर आहे." ती हसली आणि दोघांचे डोळे प्रेमाने भरून आले.